नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंचवीस जून दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार आणि उद्या आलेली आहे वर्षातील पहिलीच अंगारकी संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी. पण जेव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थी येते तेव्हा त्या चतुर्थीला अंगारक योग हा तयार होतो आणि त्याच चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. म्हणूनच ही चतुर्थी वर्षातून फक्त एकदा किंवा दोनदाच येते आणि या दिवशी अतिशय असा दुर्मिळ योग जो आहे तर तो तयार होत असतो. यामुळे या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी पहा, जो व्यक्ती व्रत करतो त्या व्यक्तीला वर्षातील सर्व चतुर्थींचं फळ प्राप्त होत असतं. यामुळे या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करतात. अंगारकी संकष्टी चतुर्थीला इतकं महत्त्व का दिलं जातं? कारण या दिवशी गणपती बाप्पा हे चार मस्तक आणि चार हाताच्या रूपात असतात आणि यामुळे या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये असतं आणि हे गणेश तत्व आकर्षित करण्यासाठी या दिवशी व्रत केले जाते आणि काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक फूल आणायचं आहे. या झाडाचं फूल आणल्याने घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त चोवीस तासातच कठीण इच्छाही पूर्ण होईल. हे फूल घरात आणल्याने गणपती बाप्पांची कृपा ही सदैव आपल्यावर, कुटुंबावर राहील आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असं कोणतं फूल आपल्याला या दिवशी घरी आणायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे असे दैवत आहे की जे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते. शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा हा सर्वांना आदर्श वाटणारा एक देव आहे. आणि या बाप्पांच्या सर्व व्रतांमध्ये अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. अंगारकी संकष्टीचे हे व्रत कोणीही करू शकते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभ फळ देतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला व्रतासोबतच हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत अडचणी येत असेल, तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, कामांमध्ये यश मिळत नसेल, घरातील मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची होत नसेल, सतत विघ्न संकट येत असेल, घरात पैसा टिकत नसेल, कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नसेल, घरातील गरिबी आणि दारिद्र्य ही जात नसेल, तर हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत की त्यामध्ये साक्षात देवता वास करतात आणि त्यामध्येच हे एक झाड म्हणजे जास्वंदाचं झाड. जास्वंदाचं झाड नाही तर या झाडाची पाने फुले बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि खास करून लाल जास्वंद आणि पिवळं जास्वंद हे बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. गणपती बाप्पांची पूजा या फुलांशिवाय पूर्णच होत नाही, इतकं महत्त्व या फुलांना दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला या अंगारकी संकष्टी चतुर्थीला एक लाल जास्वंदाचं फूल हे आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि या फुलासोबतच तुम्हाला एक पानसुद्धा आणायचं आहे. एक फूल आणि एक पान हे तुम्हाला घ्यायचं आहे. घेतल्यानंतर सर्वप्रथम बाप्पांना विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. बाप्पांना तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करा. अभिषेक केलेले तीर्थ सर्वांनी घरामध्ये थोडं थोडं प्यायला घ्या. बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्या आहेत. दुर्वा अर्पण करताना तीन दल, पाच दल, सात दल अशा दुर्वा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. ह्या दुर्वा अर्पण करताना जास्त मोठ्या दुर्वा अर्पण करू नका, ज्या कोवळ्या असतात त्या अर्पण करा, कारण बाप्पांनी दुर्वा ग्रहण केल्या होत्या, अमृत समान आहेत. यामुळे कवळ्या ज्या दुर्वा असतात त्या बाप्पांना खूप आवडतात, तर त्या कवळ्या दुर्वा अर्पण करा. यानंतर तुम्हाला काय करायचे आहे तर एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे, बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. तुम्हाला अकरा अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळाला हळदी कुंकू लावायचं आहे. तांदूळांना हातात घ्यायचे आहे. हातात घेतल्यानंतर मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला एक एक तांदूळ हातात घेऊन एक मंत्र सांगते, तो तुम्हाला म्हणायचा आहे आणि हे तांदूळ तुम्हाला त्या फुलावरती अर्पण करायचे आहेत. तर हा मंत्र असा आहे बघा, इदम अक्षतम ओम गम गणपतये नमः. इदम अक्षतम ओम गम गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि एक एक अक्षता तुम्हाला अर्पण करायची आहे. एकदा मंत्र म्हणायचा, एक अक्षता तुम्हाला त्या फुलावरती अर्पण करायची, इच्छा व्यक्त करायची, असं तुम्हाला अकरा वेळा हा मंत्र म्हणून या अक्षता ज्या आहेत तर त्या फुलावरती अर्पण करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पान आपण घेऊन गेलो आहोत तर त्या पानावरती तुम्हाला कुंकवाने इच्छा लिहायची आहे. कुंकवात थोडंसं पाणी टाका, गंध बनवा, एक काडी घ्या, त्या काडीने त्या पानावरती तुमची इच्छा लिहा. जी पण तुमची इच्छा असेल नोकरी प्राप्तीबद्दल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा मुलांच्या प्रगतीबद्दल असेल, पतीच्या प्रगतीबद्दल असेल किंवा कुटुंबाच्या प्रगतीबद्दल असेल किंवा आजारपण, शारीरिक, मानसिक तुमची कुठलीही इच्छा असू दे, तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे आणि लिहिल्यानंतर तुम्हाला हे पान देखील बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला दोन्ही हात जोडून बाप्पांकडे तुमची इच्छापूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर काय करायचे आहे तर संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला पाच वाजल्यानंतर ते पान उचलायचं आहे. त्या पानावरती तुम्हाला एकवीस दुर्वा ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपण जे अकरा तांदूळ जे आहेत तर ते त्या फुलावरती अर्पण केले होते ते तांदूळ उचलून तुम्हाला घ्यायचे आहेत, त्या पानावरती ठेवायचे आहेत. हे पान एकवीस दुर्वा आणि अकरा अखंड तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला एका धाग्याने बांधून घ्यायचे आहेत आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुमच्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सगळ्या वस्तू बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून पुन्हा एकदा तुम्हाला बाप्पांना इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. बघा, तुम्ही फक्त हे फूल आणि दुर्वा पान अर्पण जर केलं तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण होईल, तुमची मनोकामनाही पूर्ण होणार. तर पहा, जे जास्वंदाचं फूल तुम्ही बाप्पांना अर्पण केलं होतं तर ते तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही ते निर्माल्यमध्ये टाकू शकता, परंतु तुम्हाला उद्या नक्कीच एक लाल जास्वंदीचे फूल बाप्पांना अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला लाल फूल भेटलं नाही तर तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं देखील बाप्पांना अर्पण करू शकता. जर तुम्हाला जास्वंदीचं फूल भेटलंच नाही तर बघा, बऱ्याच जणांना जास्वंदीचं फूल हे भेटत नाही. अशा वेळी तुम्ही बघा पिवळ्या झेंडूचं किंवा लाल झेंडूचं फूल देखील घेऊ शकता, कारण ते सुद्धा बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर ते फूल देखील तुम्ही घेऊ शकता. तर असा हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे आणि न चुकता तुम्हाला व्रत करायचंच आहे. बघा, तुम्ही उद्या व्रत नक्की करा आणि हे व्रत केल्यानंतर रात्री तुम्हाला चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे. त्या अगोदर व्रत सोडता येणार नाही. जरी तुम्ही दिवसभर व्रत केलं आणि चंद्राची पूजा न करताच ते व्रत सोडलं तर तुम्हाला कुठलंच फळ मिळत नाही. सध्या बाहेर ढगाळ वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे रात्री तुम्हाला चंद्राची पूजा ही दहा वाजून तीस मिनिटांनी करायची आहे आणि यानंतर हे व्रत तुम्हाला सोडायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.